नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आता रेशन कार्ड धारकांना धान्याऐवजी थेट रोख रक्कम दिली जाणार आहे. महाराष्ट्र शासनाचा निर्णय झालेला आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे. महाराष्ट्र शासनाचा ऑफिशियल जी आर आलेला आहे आणि जी आरनुसार आता धान्याऐवजी पैसे वाटप करण्यात येणार आहेत, रोख रक्कम वाटप करण्यात येणार आहेत. या संदर्भातलाच आजचा आपला व्हिडिओ आहे. कोणत्या रेशन कार्ड धारकांना हे रक्कम मिळणार आहे, त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार आहेत, या संदर्भातली सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे काय करायचं आहे, हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. महाराष्ट्र शासनाच्या सर्व ऑफिशियल नवनवीन योजनांची माहिती जाणून घेऊन या योजनांचा लाभ घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. चला मग कशाची पाहताय वाट, टाका सबस्क्राईब करून चॅनल. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी. धान्याऐवजी थेट रोख रक्कम खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भातला शासन निर्णय जाणून घेऊया. तर पहा, स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या अंतर्गत बारा सप्टेंबरला एक नवीन जी आर काढण्यात आलेला आहे आणि या जी आर जी आरनुसार शासन निर्णयानुसार धान्याऐवजी पैसे वाटप करण्यात येणार आहेत. पुढे यामध्ये काय माहिती आहे ही आपण जाणून घेऊया. पाहू शकता ऑफिशियल शासन निर्णय छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील, त्याचबरोबर या ठिकाणी केशरी शिधापत्रक धारक शेतकऱ्यांना धान्याऐवजी थेट रक्कम हस्तांतरण करण्याकरता योजनेकरता या ठिकाणी पहा हा जो शासन निर्णय आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार धान्याऐवजी थेट रक्कम जी आहे ती लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. केशरी शिधापत्रक धारक म्हणजेच keshari ration card धारकांसाठी ही न्यूज आहे, ही बातमी आहे. महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या अंतर्गत ही माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये पुढे नेमकी आणखीन काय सविस्तर माहिती आहे जाणून घेऊया. हा अशा पद्धतीचा शासन निर्णय आहे. आपण प्रस्तावना वाचणार नाही, तर नेमका शासन निर्णय काय झालेला आहे तर पहा, शासन निर्णय झालेला आहे छत्रपती संभाजीनगर त्याचबरोबर अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील केशरी शिधापत्रक धारक शेतकऱ्यांना धान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण करणे या योजनेचा निधी कोषागारातून अर्हित करण्यासाठी लेखाधिकारी नागरी पुरवठा वित्तीय सल्लागार उपसचिव कार्यालय मुंबई यांना या पहा हस्तांतर सविस संवितरण अधिकारी म्हणून व वित्तीय सल्लागार उपसचिव अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग मंत्रालय यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे आणि धान्याऐवजी थेट रक्कम जी आहे ती जमा करण्यात येणार आहे. महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आहे.
शासन निर्णयामध्ये सविस्तर माहिती आणखीन जाणून घ्यायची असेल तर त्यासाठी प्रस्तावना वाचणं गरजेचं आहे. छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील केशरी शिधापत्रकधारक शेतकऱ्यांना धान्याऐवजी थोट धान्याऐवजी सॉरी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेअंतर्गत विभागाच्या अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या केशरी शिधापत्रा शिधापत्र सॉरी शिधापत्रिकाधारक शेतकरी ला लाभार्थ्यांना माहे जानेवारी दोन हजार तेवीस पासून धान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी दीडशे रुपये इतकी रोख रक्कम जी आहे ते थेट हस्तांतरण करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तदनंतर विभागाच्या दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन परिपत्रिकान्वये लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या लाभांमध्ये वाढ करण्यात आलेली असून आता माहे एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रति महा प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी पहा, प्रति लाभार्थ्यांमागे म्हणजे रेशन कार्डमध्ये जेवढ्या व्यक्तींचं नाव आहे त्या प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला दीडशे रुपये अगोदर देण्यात येत होते, परंतु दोन हजार चोवीसमध्ये यामध्ये वाढ झाली आणि पुन्हा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये इतका रोख रक्कम जी आहे ती देण्यात येणार आहे. उपरोक्त संदर्भ तीन शासन निर्णयान्वये दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सदर योजनेकरता निधीची तरतूद अनिवार्य लेखाशीर्षकाऐवजी कार्यक्रमांतर्गत लेखाशीर्षकामध्ये करण्यात आलेली आहे. वित्तीय सल्लागार उपसचिव यांच्या संदर्भ क्रमांक चार संदर्भ क्रमांक चारच्या पत्रान्वये योजनेचा निधी कोषागारातून या ठिकाणी करण्यासाठी आहार व संवितरण अधिकारी तसेच नियंत्रक अधिकारी प्राधिकृत करण्याची विनंती करण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने सदर योजनेकरता ही रक्कम जी आहे ती लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार हा शासन निर्णय निर्गमित करण्यात करण्यात आलेला असून आता लाभार्थ्यांना या ठिकाणी जे ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे त्या सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी पहा केशरी शिधापत्र शिधापत्रकाधारक शेतकऱ्यांना आता धान्याऐवजी रोख रक्कम मिळणार आहे प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये प्रमाणे. तर शासन निर्णय आहे, आता धान्याऐवजी रोख रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे.